करोनिया कृपा दृष्टी तो ग्रंथ पूजन समय येऊन विराजमान होई महाराजा. तो हेळंब मूर्ती पार्वतीचा नंदन मनवोने नमस्कार तयासी. हे पार्वतीच्या बाळा,
पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात बाळा, पुष्प
गोपाल कृष्ण भगवान चैतन्य कानिफनाथ महाराज. आजचा पर्व खूप आगळा वेगळा आहे मायबापांनो.
ज्यादा पसारा लांबण्याचा प्रयत्न करत नाही, कारण खूप वेळ कमी आपल्याकडे. ऐका, खऱ्या अर्थानं भक्तीची मोज अगदी जवळजवळ आली का तशी वाढत जाते आणि ही मोज मनुष्याला जीवनभर हेच काम येणार आहे, बाकी काही येणार नाही. आपल्यासोबत एवढंच जायचंय, ते वागणं, त्याचं राहणं, त्याचं आज या ठिकाणी हरी महाराजांनी सुंदर असं कीर्तनही केलं, त्यामधूनही आपण खूप काही बोध घेतला असेल. यती रूपम दत्तरूपा दंडधारी पदी पादुका शोभत्या सौख्यकारी, ज्याच्या पदेच दुःख निहारी, तुझ वीण दत्ता मज कोण तारी. म्हणून करताना भगवान परमात्म्याचं चिंतन ते कोणीही करू दे, सुंदरच असत. जोरदार टाळी वाजू त्यांनी आपल्या या या आश्रमाला, या कानिफनाथ बाबाच्या कार्याला आपलाही थोडासा मोलाचा वाटा चौदा वर्षापासून करू राहिले आणि त्यामध्ये योगायोग आजचं कीर्तन सेवा मला ऐकण्याची काही आज वेळ मिळाला नाही, कारण थोडासा उशीर झाला आणि महाराज काही बोललेच नाही माझं कीर्तन आहे म्हणून.
ते पॉम्पलेटवर नाव टाकलं, मला विचारलं नाही, दुसरे महाराज दिले.
नाही का? पुनश्च आमच्याकडून सर्वांच्या वतीनं पुन्हा एक वेळेस टाळी धन्यवाद. अरे खऱ्या अर्थाने हेच करायचंय, आपल्या गावचे लोक पहिले मोठे करायचे, आपल्या जवळचा महाराज पहिला ओळखायचा, मग सोनवाडी असेल, उंदरवाडी, काय करा वल्ल फडका करून कारकीना फिरवा. ऐका,
पाणी पाणी ये इथं पाणी दादा भाऊ,
गडबडू नका, गडबडू नका, गडबडू नका,
आहे दादा भाऊ.
गडबडू नका. टाळी वाजा एक वेळेस. गोरक्ष जालंधर चर्पटाश अडभंगम काने पमच्छिंद्राध्याम रंगिरेवानक भरतरी बंभुवर्ण नवनाथ सीता. काही लय मोठा विषय नाही, बसा बसा खाली बसा. ऐका ऐका ऐका, बसा खाली बसा, बाकीचे बसून घ्या.
लाल शांत झाले.
बस बस बस, झालं झालं झालं. सद्गुरु चैतन्य कानिफनाथ
नाथ भगवान की जय.
कुठे होतो आपण? काय सांगत होतो?
आपले जवळचे लोक मोठे केले पाहिजे आणि हाच संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे, ऐकलं पाहिजे. नाथ बाबाची कथा आहे आणि संकट येणारच आहे, काही घाबरायचं नाही. ते संकट दूर करणं त्यांचं काम आहे. काहीच नाही, मी कालच बोलून गेलो, हजार वेळेस मंडप सोडावा लागला ना हजार वेळेस बांधावा लागला, तरीही माग पुढं कचला नाही माणूस. आणि काही नाही काही नाही भाऊ, राहू दे राहू दे, पहिलाच येत असेल बसा. आणि बाबाचं सांगितलं वर्णन करत असताना आज भगवान दत्तात्रेयाचा दोन प्रहारी अवतार सांगितले. आपण तेही या ठिकाणी कीर्तनामध्ये ऐकलेलं आहे. गेले चौदा वर्षापासून हा ज्ञान यज्ञ जो सुरू आहे, या ज्ञान यज्ञामध्ये हेच आपल्याला शिकायला मिळालं की भगवान परमात्मा काय आहे आणि तो काय असतो. जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी येतात, बऱ्याच गोष्टी जातात माय बापांनो, परंतु ईश्वराची कृपा लादणं एवढं सोपं नाही आणि लादून घेणं बी एवढं सोपं नाही. कारण आले देवाजीच्या मना ते ते कोणाचे चालेना, हरिचंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरी पाणी. देवाच्या मनात आलं तर काही बी होत. करता करविता तो विश्वंभर जगाचा नायक, जगाचा मालकच आहे. आज आपण सुरसाची कथा भगवान नवनारायणाची ऐकण्यासाठी या ठिकाणी श्रोते जण बसलेले आहे. तुम्ही साक्षात महेशाच्या मूर्ती वंदोनी ग्रंथासी आदरी गा. ज्या ज्या वेळेस नमस्कार येतो त्या त्यावेळेस सर्वांनी हात जोडला पाहिजे. ज्या ज्या वेळेस भजन येतं त्या त्यावेळेस टाळी वाजली गेली पाहिजे. कारण या धर्मध्वज मंडपामध्ये, या वांग यज्ञामध्ये आपण जेवढ्या वेळेस टाळी वाजून जेवढ्या वेळेस नमस्कार करू, तो आपल्याला या सर्व चौऱ्याऐंशी योनी फिरून फिरून आलेल्या नरदेहाला मोक्षाकडे घेऊन जाण्यासाठी एक साधन बनलेलं आहे मायबाप. एक भजन आपण सर्वजण पुनश्च घेऊ. हा, क्या खूब रूप बनाया जग में नवनाथ बाबा का, पता नहीं लग जाता इस जोगी वालों का. खूब रूप बनाया जग में नवनाथ. टाळी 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 भजन हरी बोल. किती आगळं वेगळं स्वरूप नवनाथाचं आपण गेले सहा दिवस या ठिकाणी आजचं सातवं पुष्प ठेवत असताना बघत आहोत. काय सुंदर वर्णन आहे. स्वरूप कसं आहे? शिंगी शैली शिरजटा जोली भगवा वेश, कान में कुंडल भस्मल से, शिव गोरखनाथ जी को आदेश. बाबाच राहणं वेगळंच आहे, सजणं धजणं बी वेगळंच आहे. माय बापांनो ऐका, डोक्यावर जटाचा भार आहे, शिंगी शैली धारण केलेली आहे. काल आपण बघितलं भरतरी नाथाला मागील अध्यायी कथन, उपरी भरतरी नंदन विवाह सोहळा संपन्न.
करवोनी सनात पै केला. मागील अध्यायामध्ये भर्तरीनाथाचा विवाह सोहळा करून पिंगलासाठी बारा वर्ष हाय पिंगला हाय पिंगला करून पुनश्च म्हणले भक्तीकडे बोलवलं आणि गोरक्षनाथांचे गुरूंचे गुरुबंधू म्हणून जगामध्ये भरतरी हरी नावानं प्रख्यात झाले. आता नमो गोरक्षासी, जाने कृपा केली भरतरी हरिसी, दत्त पै भेटविला. गुरु शिष्याची भेट झाली. ज्याचा गुरुवर विश्वास आहे ना, त्याची नौका कशी पार होईल सांगता येत नाही. म्हणून गुरुवर विश्वास, गुरुवर प्रेम करणं खूप महत्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. अरे मन लागलं पाहिजे, मन लागो रे गुरु भजनी गुरु निंदनी.
हे मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे गुरु, मन लागो रे लागो रे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे गुरु भजनी. गुरु दत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या पूजनी, गुरु दत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या पूजनी, गुरु भक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे गुरु, लागो रे लागो रे गुरु.
हरी बोल, टाळी टाळी भजन.
नाम घ्यावे आवडीने, नाम घ्यावे आवडीने, वावे पावने गुरु भक्तीने, गुरु भक्तीने, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे.
हरी बोल, टाळी टाळी भजन.
गुरुच्या भजनामध्ये मन लागल्याशिवाय गुरु आपलं संकट दूर करणार नाही. आणि गुरुवर एवढा विश्वास पाहिजे. अनेक परीक्षा घेतल्या जातात. गुरु म्हणजे काय, बाजारचा भाजीपाला नाही जायचा, मंत्र घेऊन यायचा. आणि ज्यांना असा मंत्र दिला बिना लंगोट धुतल्याचा तर त्याचं वाहिलीच गंगा सगळी. का मन गुरुच्या भजनामध्ये जोपर्यंत लागत नाही ना तोपर्यंत काहीच खरं नाही मायबाप. आणि भजन किती झालं पाहिजे ना, प्रभू रामाचं भजन. मारुती रायाने भक्ती केली, गुरु केला, हृदयस्थानी राम ठेवले. आणि त्या भक्तीमध्ये मारुतीराय म्हणले, अरे नुसतं भजनच नाही, छाती फाडली मारुतीरायाने आणि प्रभू राम सीता लक्ष्मण दाखवला. इतकं भजन झालं पाहिजे, राम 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 राम. या ठिकाणी शिव महापुराण भगवान परमात्म्याच्या या सोहळ्यासाठी भक्तिभावानं गेलं पाहिजे. या नवनाथ भक्तिसार चरित्राला समजून घेतलं पाहिजे आणि मग जीवन कसं सफल सुफल होतं हे बघा. काल नारळ दिले आपण बऱ्याच जणांना, नारळ तरी काय टाइमपास थोडी करायचा आहे, दंड कधी नारळ जे हाजीर पुढं तुम्हाला सगळं माहित आहे. म्हणून देव काय जायचा आणि गुरु करायचा असं नाहीये. गुरु हा ओळखून झाला पाहिजे. नाही म्हणले चिमाना घेतला मंत्र, गोम्याना घेतला, मला बी घ्यायचा म्हणले. माता मावल्या गेल्या म्हणले ती चालली म्हणून मी चालले, लय भारी म्हणले. घ्यायचा मंत्र असं नाही. माळीत एकशे आठच मणी का असावे? ईश्वराची कृपा करण्यासाठी हे सगळं साधन आहे. त्या निमित्त कारणानं भगवान परमात्म्याचं चिंतन तरी होईल. आज बाबा गोरखा गोरखनाथाने भर्तरीनाथाची दत्ताची भेट करून दिली. गोरखनाथ फिरतीवर निघाले, फिरत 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 अगदी गोदावरीच्या या तटापासून गेले. भामानगर म्हणून आडबंगीनाथाचं ती कथा काल आपण ऐकलेले. अगदी जवळच आडबंगीनाथाचं कार्य आणि त्या भामानगर मध्ये त्या आडबंगीनाथाला सुज्ञान गेलं. पुढे त्यालाही बारा वर्ष तपासाठी नेलं. मच्छिंद्रनाथ गोरखनाथ पुनश्च बद्रिकाश्रमामधून प्रयागराजला आले आणि त्या प्रयागराज मध्ये म्हणलंय मच्छिंद्रनाथाचा देह त्या मंदिरामध्ये ठेवलेला होता. रेवत्या राणीला म्हणलंय त्रिविक्रम राजाच्या शरीरामध्ये मच्छिंद्रनाथानं आपला देह तो आत्मा त्या ठिकाणी घालून दिला, देह मंदिरात ठेवला. सोबत असलेले गोरखनाथ, अडबंगीनाथ, मिनीनाथ फिरत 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 निघाले. आणि निघत असताना मायबापांनो सुंदर अशी कथा वर्णन करत असताना हृदयाला भिनून जाईल आजची कथा अशी सांगतात. खूप रागही आला पण मनामध्ये खंत होती. म्हणले जर तसं झालं नसतं तर धर्मनाथ झाला, प्रगट झाला नसता. आणि आज बाबा धर्मनाथ जवळ जवळ सात वर्षाचा झालेला आहे. इकडं ही वार्ता ज्यावेळेस गोरखनाथाच्या कानावर पडली, म्हणले आपल्या गुरुचा देह त्या ठिकाणी मंदिरामध्ये नसून गोरखनाथ धावत पळत त्या ठिकाणी गेलेले आहे. मायबापान गोरखनाथ अगदी राग.